नमस्कार मित्रांनो, मी शिरीष लहाडे. माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. माझ्या बातमी मागच्या बातमी या सदरामध्ये आज आपण महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. त्यापूर्वी माझी तुम्हाला विनंती आहे, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. की महाराष्ट्रामध्ये आता दोन डिसेंबरला नगर परिषद, नगरपंचायत समिती, पंचायत, नगरपंचायत यांच्या निवडणुका आहेत. त्यातल्या काही पंचायत समितीला आता थोडा स्टे लागलेला आहे, त्या निवडणुका वीस डिसेंबरला होत्या. पण निवडणुका जाहीर झाल्या आहेत, आता अगदी मतदान आले परवा दिवशी, तरी mahavikas aghadi म्हणजे shivsena उबाठा, मनसे, काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेस हे अगदी शांत का आहेत, याच्याबद्दल आपल्याला आज थोडीशी माहिती घ्यायची आहे. की गेली पंधरा दिवस म्हणजे जसं election चं जाहीर झालेलं आहे, तर भाजपतर्फे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, शिवसेनेतर्फे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे अजितदादा पवार हे प्रत्येक जिल्ह्यात फिरून सभा घेत आहेत. जीवाचं रान करतात. तुम्ही व्हिडिओ पाहिले असेल, पळत पळत जातात ते, वेळ आपल्याला मुदतीच्या आत सभा संपवायची, तर मुख्य मुख उपमुख्यमंत्री दोघं जण पळत सुटलेले आहेत. इतके त्यांना म्हणजे जीवाच्या आकंताने ते प्रचार करत आहेत आणि सगळीकडे सभा घेऊन वातावरण तयार करतात. ते आपल्या पक्षाचे नगराध्यक्ष निवडून आले पाहिजेत, आपल्या पक्षाचे नगरसेवक निवडून आले पाहिजे, त्याच्यासाठी ते जीवाचं रान करतात. पण mahavikas aghadi मात्र कोणाच्या मोठ्या सभा झालेल्या नाहीत, कोणाच्या सभा होताना पण दिसत नाहीत. किंवा अमुक तारखेला सभा आहे, आता तर संपलं, उद्या संध्याकाळी तर प्रचार थांबलेला असेल. पण शिवसेनातर्फे बाबा उद्धवजी ठाकरे किंवा मनसेतर्फे राज ठाकरे वा शरद पवार किंवा काँग्रेसतर्फे त्यांचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ सोडले तर बाकी कोणते मोठे नेते प्रचार करताना, सभा घेताना अजिबात दिसत नाहीत, नाही का? आता याचं कारण काय, तर बिहारमधल्या ज्या विधानसभाच्या निवडणुकीचे निकाल लागले त्या निकालाने देशभर विरोधी पक्षांवर एक परिणाम झालेला आहे. ते जरा धास्तावलेले आहेत की आपण भाजपपुढे टिकू शकत नाही आणि त्यांना एक त्या भीतीमुळं काय झालेलं आहे की आपण हरण्याची जी मनोवृत्ती आपोआप तयार होते की आपण हरणारच आहोत, मग कशाला कष्ट घ्या, ही एक मनोवृत्ती तयार होऊन जाते आणि त्यांची पराभवाची मानसिकता ती तयार झाली की मग प्रचार करण्याचा उत्साह हा निघून जातो.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला, mahavikas aghadi म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार यांचा पक्ष, या तिघांना चांगलं यश मिळालेलं आहे. म्हणजे अठ्ठेचाळीसपैकी जवळजवळ छत्तीस जागा त्यांनी जिंकलेल्या होत्या. पण झालं काय की आपल्याला प्रचंड यश म्हणजे आता आपण विधानसभा जिंकल्यातच जमा नाही का, आता काय कोणाला आपण घाबरायचे कारण नाही, अशी एक त्यांची मनोवृत्ती तयार झाली. आपण म्हणजे तयारीतच बसलो होतो. नाना पटोले म्हणायचे की मी मुख्यमंत्री होणार, uddhav thakare म्हणायचे मी मुख्यमंत्री होणार, नाही का. आणि त्यांची जोरात तयारी चालू होती की आपण आता सहजगत्या विधानसभा जिंकलेच जावा. पण आपले देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार, एकनाथजी शिंदे यांनी जीवाचं रान केलं आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड यश त्यांनी खेचून आणलं. अर्थात देवेंद्र फडणवीस अगोदर सांगतच होते की आमच्या मतदानातला थोडा फरक आहे, त्यांच्या फेक नॅरेटिव्हमुळे यांना यावेळेस लोकसभेमध्ये यश मिळालं आणि विधानसभेमध्ये ते मिळणार नाही. आणि तसंच झालं की विधानसभेमध्ये आत्तापर्यंत जेवढं यश मिळालं नव्हतं तेवढं यश त्यांना मिळालेलं. भाजपचे एकशे बत्तीस सीट आलेत, एकनाथ शिंदेचे सत्तावन्न सीट आलेत आणि अजितदादांचे चाळीस सीट आले. त्याच्यामुळं प्रचंड यशामुळं विरोधी पक्ष धास्तावले गेले. नियोजनपूर्वक प्रचार काय असतो हे देवेंद्र फडणवीसांनी त्यावेळेस दाखवून दिलं. आता नगर परिषद नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झाल्या तर या निवडणुका कार्यकर्त्यांसाठी खूप महत्त्वाच्या असतात, कारण लोकसभेला विधानसभेला हेच कार्यकर्ते तुमच्यासाठी राबत असतात की आपल्याला नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आपले जे वरिष्ठ आहेत ते तिकीट देतील, आपल्यासाठी निवडून येतील, मग आपण नगरसेवक म्हणून काम करू, ग्रामसभा पंचायतीला काम करू, जिल्हा परिषद काम करू, हे त्यांच्या अपेक्षा असतात. मग ते कार्यकर्ते तुमच्या निवडणुकीच्या जीव तोडून राबतात, म्हणून तर ते निवडणुका यशस्वी होतात. नुसता मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री प्रचाराने होत नाही, कार्यकर्ते राबतात म्हणून तर होतं. पण यावेळेस मात्र म्हणजे कार्यकर्त्यांची अपेक्षा का असते की बा आमच्या जेव्हा निवडणुका असतात नगरसेवक म्हणून किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीचे सभासद म्हणून, तर त्यावेळेस या नेत्यांनी आम्हाला मदत केली पाहिजे, आमच्यासाठी प्रचाराला आलं पाहिजे.
पण ही अपेक्षा मात्र विरोधी पक्षातले जे महाविकास आघाडीतले नेते ते पूर्ण करताना दिसत नाहीत. त्याच्यामुळे कार्यकर्ते एकदा नाराज झाले तर ते मग भाजपकडं, एकनाथ शिंदेकडं, राष्ट्रवादी अजितदादा पवारांकडं जायला मोकळे होतील. म्हणजे यावेळेस जर यांनी प्रचाराला मदत केली नाही तर त्यांना त्याचं मोठं नुकसान, एक तर निवडून येणार नाही ही तर गोष्टच आहे, पण कार्यकर्ते त्यांच्यापासून तुटतील आणि पुढच्या विधानसभेला त्यांना त्याचा प्रचंड फटका बसलेला दिसून तुम्हाला येईल. कारण कार्यकर्त्यांना जर तुम्ही मदत केली नाही, कार्यकर्त्यांना जर तुम्ही त्यांच्या प्रचारासाठी गेला नाहीत तर त्यांना तुमच्याबद्दलचं आपुलकी अजिबात राहण्याची शक्यता नाही. त्याच्यामुळे mahavikas aghadi जे शांत राहिले तर त्याचं कारण हे आहे की पराभवाच्या मानसिकतेमध्ये ते अजूनही सावरलेले नाही, आपण हरणारच आहोत, कशाला कष्ट घ्या, अशी एक त्यांची मनोवृत्ती आहे. आणि मग त्यांची एक मनाची तयारी झाली, त्या निवडणुकीचे निकाल लागल्यावर मग आपण काय, वोट चोरी झाली, ई व्ही एममध्येच फरक होता, भाजपने काहीतरी घोळ केला, लोकांनी आम्हाला मतं दिले पण आमच्यावर पोचलेच नाहीत, अशा आरडाओरडा करायला हे अगोदरपासून त्यांनी तयारी केलेली आहे. महाविकास आघाडीतर्फे लक्ष जे आहे, जे उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणा किंवा राज ठाकरे म्हणा, यांचं लक्ष फक्त महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये केंद्रित होईल. त्यातल्या त्यात मुंबई महानगरपालिकेची निवडणूक उद्धव बाळासाहेब ठाकरे, मनसेचे राज ठाकरे हे जास्त प्रतिष्ठेची करतील असं वाटतं. पण ठाकरे बंधूंना काहीही करून मुंबई महानगरपालिका जिंकावी अशी इच्छा आहे. कारण पण तर त्याच्यामध्ये जर अपयश आलं तर मात्र या दोन्ही पक्षांचं अस्तित्व खूप कमी झालेलं दिसून येईल. कार्यकर्ते तर सोडून, कारण कार्यकर्ते काय असतात की जिथं सत्ता मिळेल, जिथं थोडाफार त्यांना मान सन्मान मिळेल अशा ठिकाणी ते जायचे तयारी करत असतात. पण त्यांना जर इतके दिवस पंचवीस वर्ष झाले मुंबई महानगरपालिकेची सत्ता ठाकरेंकडे होती, त्याच्यामुळं मुंबईमध्ये ठाकरेंचा बोलबाला होता. पण आता <clears throat> जर त्यांची सत्ता मुंबई महानगरपालिका टिकली नाही तर कार्यकर्ते त्यांना सोडून गेल्याशिवाय राहणार नाहीत. दुसरा एक महत्त्वाचा विषय आहे की विधानसभेच्या निवडणुकीला, लोकसभेच्या निवडणुकीला फक्त महानगरपालिकेचंच यश यश कामाला येत नाही. कारण ग्रामीण भागातले जे आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांची संख्या जास्त असते आणि त्या ठिकाणी ज्यांचं मतदान होतं व ज्या ठिकाणी त्यांची सत्ता असते तर त्या ठिकाणी आपापच तिथले लोक कार्यकर्ते समरसून काम करतात आणि त्या पक्षाचा खासदार आमदार निवडून येतो. पण महाविकास आघाडीने यावेळेस मात्र त्यांच्या बाबतीत मोठी चूक केलेली आहे कारण त्यांनी अजिबात कार्यकर्त्यांकडे लक्ष दिलं नाही, त्याचा परिणाम त्यांना पुढच्या निवडणुकीमध्ये भोगावा लागेल. एकंदर महाविकास आघाडीने शांत राहून या निवडणुका महायुतीला म्हणजे भाजप, अजितदादा पवार, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांना अर्पण केलेले आहेत असं आपण समजायला हरकत नाही. किंवा चला आम्ही आपण म्हणतो ना बुद्धिवत पुढचा तुला डाव दिला तर तू पुढं जा, आम्ही पांगतो माग, तशा प्रकारची ती गत झालेली आहे. फक्त election डिक्लेअर म्हणजे निवडणुकांचे निकाल जाहीर आल्यानंतर त्यांच्या काय प्रतिक्रिया येतात त्या नागरिकांनी पाहाव्या आणि त्यांना प्रश्न विचारा, तुम्ही प्रचार किती ठिकाणी केला, का नाही आले प्रचाराला, तुम्हाला अपयश आलं त्याचं कारण तुम्हीच आहात. म्हणजे निकाल लागायचेच अजून, पण माझं भाकीत आहे की महायुतीला प्रचंड यश मिळेल, महाविकास आघाडीला अगदी म्हणजे पूर्वीपेक्षाही कमी यश मिळालेलं दिसून येईल. आज आपण इथं थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण.